नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक आपण जॉब कार्ड संदर्भातील एक महत्त्वाचं अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जॉब कार्ड म्हणजे काय असतं? तुमचं रोजगार हमीचं कार्ड असतं आणि त्या अंतर्गत तुम्ही तुमचे रोजगाराचं जे काही गावामध्ये 100 दिवसांचा रोजगार तुम्हाला दिला जातो, त्याच्यामधून सद्यस्थितीला जर पाहिलं त्याच्यामध्ये तर रोजगार दिला जातो. रोजगारामध्ये आता 312 रुपये जे काही प्रति दिवस रोजगार दिला जात आहे. हे जी काही तुमचा रोजगार दिला जातो तर त्या जॉब कार्डची तुमची eKYC करणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. eKYC करत असताना तुम्हाला तुमचं जे काही फेसद्वारे तुमचा चेहऱ्याचा फोटो वगैरे घेऊन ते eKYC complete केली जात आहे आणि eKYC complete झालेली असेल तरच तुमचे आता खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. परंतु तुम्हाला eKYC करण्यासाठी काय करावं लागणार आहे? काही करायची गरज नाही. तुमच्या गावचे जे काही रोजगार सेवक असतील त्यांच्याकडे जा किंवा त्यांच्याशी संपर्क साधून तुमची eKYC complete करून घ्यायची आहे. eKYC complete झाल्याच्या नंतर तुमची जी काही पेमेंट प्रोसेस वगैरे असणार आहे किंवा पेमेंट येण्यासाठी तुम्हाला कुठलाही अडथळा वगैरे पडणार नाही आहे. तर आजच तुमच्या गावातील रोजगार सेवक असतील त्यांच्याशी संपर्क करा आणि तुमच्या जॉब कार्डची संपूर्ण जी काही KYC असेल ते प्रत्येक व्यक्तीने आपली KYC करून घ्यायची आहे. हे छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीची नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचा अपडेट तुम्हाला मिळत जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.